नमस्कार. आज आपण भारताच्या इतिहासातल्या एका मोठ्या घटनेबद्दल बोलणार आहोत. पॅरिसमध्ये जी युनेस्कोची सत्तेचाळीसवी बैठक झाली ना, तिथे आपल्या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळालाय. भारतातील मराठा लष्करी स्थळे असं त्याला नाव दिलंय. तर आज जरा यावर बोलूया. आपल्याकडे जी माहिती आहे त्यावरून हे किल्ले इतके महत्वाचे का आहेत, त्यांना हा दर्जा का मिळाला आणि याचा नक्की अर्थ काय? चला जरा खोलवर जाऊन बघूया. तर या यादीत बघा, महाराष्ट्रातले तब्बल अकरा किल्ले आहेत. साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि तामिळनाडूचा जिंजी किल्ला, म्हणजे एकूण बारा. ही खरंच मोठी गोष्ट आहे.
हो, नक्कीच. आणि यातली एक विशेष गोष्ट म्हणजे हे किल्ले फक्त सतराव्या ते एकोणीसाव्या शतकातले आहेत असं नाही. ते त्यावेळच्या मराठा साम्राज्याच्या लष्करी हुशारीचं प्रतीक तर आहेतच, पण पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे भौगोलिक विविधता कशी हाताळली हे दिसतं.
अच्छा.
हो, म्हणजे विचार करा, या डोंगरी किल्ले आहेत, घनदाट जंगलातले आहेत, समुद्रकिनारी आहेत, पठारावरचे आहेत आणि अगदी बेटांवरचे जलदुर्गसुद्धा.
हो हो.
प्रत्येक जागेची रचना वेगळी, आव्हानं वेगळी. हेच तर विशेष आहे.
म्हणजे निव्वळ दगडी बांधकाम नाही, तर अम त्या त्या जागेचा विचार करून, नाही का, जसं आपण आत्ता पाहिलं, साल्हेर, शिवनेरी, लोहगड हे डोंगरी, प्रतापगड डोंगर वनदुर्ग, पन्हाळा डोंगर पठार, विजयदुर्ग किनारी आणि खांदेरी सिंधुदुर्ग हे तर जलदुर्ग. या प्रत्येकामागे काहीतरी खास विचार असणारच.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच युनेस्कोने केवळ किल्ल्याच्या वास्तूला नाही, तर संपूर्ण लष्करी स्थळाला म्हणजे मिलिटरी लँडस्केपला मान्यता दिली आहे.
अच्छा, म्हणजे फक्त इमारत नाही.
नाही, म्हणजे किल्ला आणि त्याचा आजूबाजूचा परिसर, तिथली नैसर्गिक रचना, पाण्याचे स्रोत कसे वापरले, टेहळणीसाठी जागा कशा निवडल्या, अगदी वाऱ्याच्या दिशेचा विचारसुद्धा. ह्या सगळ्याचा वापर युद्धनीती आणि संरक्षणासाठी कसा केला हे महत्त्वाचं ठरलं.
हो, उदाहरणार्थ?
वा मोठी फौज घेऊन थेट हल्ला करू शकणार नाही. ही त्यावेळेची अभियांत्रिकी आणि सामरिक दृष्टी दाखवते.
खरंय. आणि या समावेशामुळे आता भारतात एकूण चव्वेचाळीस जागतिक वारसा स्थळं झाली आहेत. ऐकलं होतं की युनेस्कोच्या सल्लागार संस्थांना सुरुवातीला काही तांत्रिक मुद्दे वाटत होते.
हो, असं होतं कधी-कधी. काही तांत्रिक शंका होत्या सुरुवातीला, पण महाराष्ट्र शासन, केंद्र सरकार आणि विशेषतः भारतीय पुरातत्व सर्वेक्षण म्हणजे ए एस I यांनी खूप पाठपुरावा केला.
अच्छा.
त्यांनी सविस्तर माहिती दिली, पुरावे सादर केले आणि मग आंतरराष्ट्रीय पातळीवर मोठा पाठिंबा मिळाला. कारण हे फक्त ऐतिहासिक महत्त्व नाही, तर मराठ्यांचं नियोजन, व्यवस्थापन, त्यांचं कौशल्य याला मिळालेली ही जागतिक मान्यता आहे.
बरोबर.
म्हणजे एका प्रशासकीय आणि सामरिक परंपरेचं यश म्हणायला हरकत नाही.
अगदी. आता अर्थात पुढचं काम सुरू होतं.
म्हणजे?
म्हणजे आता ए एस I आणि संबंधित संस्थांसमोर आव्हान आहे या स्थळांचं जतन करण्याचं, त्यांचं योग्य व्यवस्थापन, संशोधन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं नीट डॉक्युमेंटेशन करणं. युनेस्कोने एक चांगली सूचना पण केली आहे.
काय?
की ह्या सगळ्या किल्ल्यांना जोडणारा एक एकात्मिक सांस्कृतिक मार्ग तयार करावा.
अरे वा!
हो, म्हणजे त्याने पर्यटन, शिक्षण आणि वारसा संवर्धन या सगळ्याला चालना मिळेल.
तर एकंदरीत या चर्चेतून काय महत्वाचं दिसतंय? हे किल्ले आता फक्त आपले नाहीत, तर जगाच्या नकाशावर आलेत. मराठ्यांचं शौर्य, त्यांची युद्धनीती, त्यांची सर्जनशीलता याचं प्रतीक म्हणून. ही नुसती इतिहासाची नोंद नाहीये, तर एका जिवंत वारसाला मिळालेली पोचपावती आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार येतो मनात.
हम्म.
आपण या किल्ल्यांकडे नेहमी शौर्य, इतिहास किंवा फार तर पर्यटन स्थळं म्हणून बघतो. पण या किल्ल्यांच्या रचनेत, त्यांच्या व्यवस्थापनात जी दूरदृष्टी दिसते, साधनसंपत्तीचा नेमका वापर, पर्यावरणाचा विचार करून केलेली बांधणी, या तत्वांमधून आजच्या काळातल्या समस्यांसाठी, म्हणजे अगदी कॉर्पोरेट जगातल्या नियोजनासाठी सुद्धा काही शिकण्यासारखं असेल का?
खरंय. विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.
हो, त्यावर नक्कीच विचार करायला हवा.